महिना परिश्रमाचा, यशाचा, मोठ्या लाभासह खर्चाचा. आपल्या मार्गामध्ये खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलेलो आहोत. त्यामुळे अडथळ्यांना न घाबरता आपण मार्गक्रमण करीत राहिलं पाहिजे. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर 2023 महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव तृतीय स्थानात विराजमान आहे. हे स्थान त्यांच्या नैसर्गिक मालकीचं असतं, कारण निसर्ग कुंडलीतील तृतीय स्थानाचं स्वामित्व बुधदेवाकडे असतं. अशा स्थानात रवी ग्रहासोबत त्यांचं गोचर सुरू आहे. त्यांच्या या स्थितीचा परिणाम म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व परिश्रमाकडे वळेल. प्रवास तुम्हाला विशेष आवडतील. शिक्षणासाठी, करिअरसाठी अशा अनेक कारणांनी तुम्ही प्रवास कराल. तो प्रवास तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरेल. व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडून येतील. प्रवासातून तुम्ही नवीन ज्ञान अर्जित कराल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध करणारा राहील, म्हणून तुम्ही त्याचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण या महिन्यात विविध पद्धतीने तुम्हाला धनलाभ होण्याचे योग निर्माण होत आहे. म्हणजे तुम्ही आधी काही शेअर्स घेतले असतील, एखादा प्लॉट घेतलेला असेल, एखादी वस्तू तुम्ही विक्री कराल, पारंपरिक प्रॉपर्टी, अशा विविध मार्गांनी तुम्हाला या काळात धनलाभ प्राप्त होऊ शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक या महिन्यात प्रचंड परिश्रम करणार आहेत, अनेक प्रवास करणार आहेत, नवीन कार्य करणार आहेत, त्यातून यश प्राप्त करण्याचा प्रयत्न करणार आहेत. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठ्या परिश्रमाचा राहील. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यापासून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होणार असतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमचं लक्ष परिश्रमाकडे जास्त असल्यामुळे अर्थातच तुम्ही सुखशांतीकडे थोडं दुर्लक्ष कराल. विश्रांती सोडून कामाच्या मागे लागणं, अतिपरिश्रम करणं असा या महिन्यात तुमचा स्वभाव राहील, ज्यामुळे साहजिकच घरातील सुखशांती ढवळून निघेल. अनेक वेळा कारण असताना नसताना वाद निर्माण होऊ शकतो. आईच्या आरोग्याचे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात, म्हणून तुम्ही त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांनी या काळात आपल्या संततीच्या आरोग्याची थोडी काळजी घेणं आवश्यक राहील. या काळात तुम्ही शिक्षणासाठी प्रवास कराल, त्यावर खर्च देखील होईल, मात्र शिक्षणात तुम्हाला यश मिळणार नाही. विशेषतः मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रात तुमचं शिक्षण सुरू असेल तर तुमच्यासाठी यशाच्या खूप छान संधी निर्माण होणार आहेत. मात्र टेक्निकल, मेकॅनिकल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात तुम्ही असाल तर थोडे अधिक परिश्रम तुम्हाला करावे लागतील, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा कठीण आहे. आरोग्याच्या समस्या निर्माण होणं, घरात पडून राहावंसं वाटणं असे विविध प्रश्न निर्माण होतील. मुख्यतः ताप किंवा पोटदुखीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून तुम्ही आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी. तसंच योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या गोष्टींची सवय लावून घ्यावी, ते तुमच्यासाठी योग्य राहील. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा महिना सामान्य यशाचा तर व्यावसायिक जातकांसाठी विशेष यशाचा असा हा महिना आहे. व्यावसायिक जातकांना यशासह मोठा लाभ देखील या महिन्यात प्राप्त होणार आहे. व्यवसायात वृद्धी घडून येणार आहे, म्हणून त्यांनी या काळाचा पुरेपूर लाभ घ्यायला हवा. परदेशातील मिथुन जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांचा हा महिना थोडा संघर्षाचा, विविध प्रश्न निर्माण करणारा राहील असं आपण म्हणू शकतो. मात्र या प्रश्नांमधून ते मार्ग निश्चितपणे काढणार आहेत. अर्थात त्यात थोडासा अडथळा कुठेतरी निर्माण होईल, त्यावर ते विचारपूर्वक निर्णय घेतील आणि तो निर्णय कदाचित त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यस्थानात असणं हा एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल.
गुरुसारखा ग्रह लाभस्थानात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. गुरु राहू लाभात असणं, भाग्येश भाग्यात असणं, तृतीयेश तृतीयात असणं अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्ही या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. तिथे ते राहू आणि हर्षल अशा दोन पापग्रहांच्या युतीत आहे. म्हणजे त्यांच्यापासून तुम्हाला लाभ बऱ्यापैकी प्राप्त होईल. मात्र मानसिक शांतता लाभेल याची शाश्वती आपण या महिन्यात देऊ शकत नाही. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. गुरुसारखा ग्रह लाभस्थानात, इच्छापूर्तीच्या स्थानात विराजमान असणं ही बाब अत्यंत लाभदायक मानली जाते. इच्छापूर्तीचं स्थान हे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हटलेलं तथास्तु असतं. त्यामुळे ईश्वर आता मिथुन जातकांना तथास्तु म्हणण्यासाठी तयार झालेले आहेत, कारण लाभस्थानात गुरु, राहू, हर्षल हे तीन ग्रह विराजमान आहेत. त्याचा शुभ परिणाम करून घेणं तुमच्याच हातात आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे व्ययेश या महिन्यात धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे खर्च करावे लागतील, अनेक प्रकारचे प्रवास करावे लागतील. शिक्षणासाठी मोठा खर्च होताना दिसून येत आहे. संततीसाठी खर्च होताना दिसतोय. थोडासा खर्च हॉस्पिटलचा देखील आहे. आईसाठी काही खर्च आहेत. एकंदरीत या काळात तुमच्यासाठी खर्चाची बरीच कारणं निर्माण होतील. हे सर्व खर्च तुम्ही योग्यरित्या पूर्ण करून जबाबदाऱ्या पूर्ण करू शकाल असं आपण निश्चितपणे सांगू शकतो. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील 10, 20 आणि 28 हे दिवस शुभदायक, सुखदायक आणि यशाचे राहतील, तर 7, 17 आणि 26 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या विशेषत्वाने जाणवतील. म्हणजे तशी मानसिकता आधीच तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्यातील उपायांचा विचार केला असता या महिन्यात आपण श्री गणेशाची आतुरतेने वाट बघत असतो. आपल्याकडे गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, कारण गणपती म्हणजे सर्वांना आनंद देणारा, समृद्धी देणारा, सर्वांना आपला वाटणारा शिवपुत्र आहे. तसंच कोणतीही पूजा करताना, मंत्र म्हणताना सर्वात आधी गणेश वंदना करत असतो. त्यानुसार या महिन्यात मी प्रत्येक राशीसाठी गणपतीला प्रिय असलेला एक मंत्र देत आहे. या महिन्यात संपूर्ण महिना तुम्ही त्या मंत्राचा दररोज 11 वेळा जाप करावा. त्यानुसार मिथुन जातकांसाठी श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र सूचित करण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर 2023 कसा राहील हे सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. तसंच तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. कृपया कोणीही फोन करू नका, तुमचा कॉल आम्ही स्वीकारू शकत नाही. तुम्ही मेसेज केल्यानंतर त्यावर रिप्लाय अवश्य दिला जाईल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.